नमस्कार श्रोतेहो, सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथेवर आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खूप छान आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर कथेचं नाव आहे जीवन ही एक कसोटी. मरण एक छोटासा शब्द, पण पृथ्वी तलावरील प्रत्येकाला घाबरवून सोडणारा शब्द. माणूस राजा असो, कोट्याधीश असो, रंक असो, नाहीतर भिकारी, पण मरणाच्या तावडीतून सुटेल असा एकही माणूस नाही. आपण कोणत्या कुटुंबात जन्म घेतो यावरही आपलं काहीही नियंत्रण नसतं. तो केवळ एक अपघातच असतो. पण आपला जन्म कुठेही झालेला असला तरी एक ना एक दिवस आपण मरणार हे निश्चितच आहे. आपल्या पूर्वजांना हे चांगलं समजलं होतं व त्याचमुळे मनुष्याचा जीवनप्रवास उत्तम पार पाडावा म्हणून पुष्कळ नियम घालून ठेवले आहेत. त्यांनी आयुष्याचे चार भाग पाडले होते. त्यापैकी शेवटचे दोन भाग म्हणजे वानप्रस्थाश्रम आणि संन्यास. हे दोन अत्यंत महत्त्वाचे असत. माणसाचं वय जसं वाढत जातं तशी या गोष्टींची जाणीव अधिकाधिक होत जाते. सुमित्रा आणि सुरेश हे दोघे माझे वर्गमित्र. सुमित्रा तिच्या तरुणपणी अत्यंत तरतरीत आणि बुद्धिमान होती. तिच्या अंगात अनेक गुण होते व तिला आयुष्यात पुढे जाण्याची जबरदस्त ओढ होती. वर्गात अभ्यासात तिचा नेहमी प्रथम क्रमांक असायचा. सुरेश मात्र सुमित्रा इतका बुद्धिमान नव्हता, पण तो अत्यंत सुस्वभावी होता. दोघे प्रेमात पडले आणि त्यांचं लग्न झालं. सुरेशला त्यांच्या धंद्यामधून बराच पैसा मिळू लागला. सुमित्राही त्याला त्या धंद्यात बरीच मदत करे. त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी उत्तम असूनही सुमित्रा उगीच कधी वायफळ खर्च करत नसे. तिला पैशाची किंमत आणि महत्त्व कळलं होतं. माझी आणि त्या दोघांची अधूनमधून गाठभेट व्हायची. त्यांच्या घरी आम्ही कधीतरी एकत्र जमायचो. ते दोघेही उत्तम आदरातिथ्य करत. आम्ही सर्वजण त्यांच्या घराबाहेरच्या लॉनवर बसत जुन्या आठवणीमध्ये रमून जात असू. एकदा बाह्यतः तरी दोघं आनंदात दिसत. अगदी जणू एकमेकांसाठीच बनले असावं असं जोडपं. पण तरीही कुठेतरी दुःखाची छटा दिसायची. त्या दोघांना मूलबाळ नव्हतं. त्यामागेही त्यांचं काही कारण असावं, पण ते मला माहीत नव्हतं. आपण दुसऱ्याच्या खाजगी गोष्टीत कधीही जास्त लक्ष घालू नये अशा मताची मी आहे, कारण त्यामुळे उगीच गैरसमज होण्याची शक्यता असते. एक दिवस सुमित्राचा निमंत्रण द्यायला फोन आला. आज संध्याकाळी जेवायला येणं जमेल? मला वाटलं नेहमीप्रमाणे जेवायला जायचं असेल. पण मी जेव्हा संध्याकाळी त्यांच्या घरी जाऊन पोचले तेव्हा वातावरणात जरासा ताण जाणवला. ते दोघेही चिंताग्रस्त आणि थकलेले दिसत होते. मला पाहताच सुमित्राचा बांध फुटला व ती रडू लागली.
आज मी वैद्यकीय तपासणीसाठी गेले होते. नेहमीचीच तपासणी होती म्हणजे मला तसं वाटलं होतं. पण डॉक्टर म्हणाले मला किडनीचा काहीतरी आजार आहे. मला खूप भीती वाटते आहे. त्यांना काळजी वाटणं स्वाभाविक होतं. गेल्याच वर्षी सुरेशला हार्ट अटॅक येऊन गेला होता. दोघेही पूर्णपणे एकमेकावर अवलंबून होते. दोघेही एकमेकांची काळजी घ्यायचे आणि काळजी करायचे. पण आता मात्र आपण याला टिकाव देऊ शकू की नाही अशी शंका दोघांनाही सतावत होती. आयुष्यात प्रकृती इतकी महत्त्वाची दुसरी कोणतीच गोष्ट नाही. उत्तम प्रकृती हीच माणसाची सर्वात मोठी संपत्ती असते. पैशाने औषध विकत घेता येईल, सुखसोयी आणि सुविधा मिळवता येतील, पण सुख नाही. आपल्या चिंता माझ्यापुढे बोलून त्यांना मन मोकळं करायचं होतं. मीही अगदी मनापासून त्यांचं बोलणं ऐकलं. सुरेशचा दृष्टिकोन एकदम व्यवहारी होता. हे बघ, आता उरलेला पैसा कसा खर्च करायचा याचा व्यवस्थित विचार आत्तापासूनच करायला हवा. मला वाटतं आपण मृत्युपत्र करून ठेवावं, म्हणजे नंतर नातेवाईकांमध्ये काहीही प्रश्न उपस्थित होणार नाही. आजवर एकाही नातेवाईकाने संकटाच्या वेळी आपल्याला मदत केलेली नाही. तेव्हा मला वाटतं आपण कुणासाठी काहीही ठेवू नये. सुरेशचं म्हणणं खरंच होतं. माणसानं जेव्हा स्वतः कष्ट करून पैसा मिळवलेला असतो तेव्हा त्याचं व्यक्तिमत्वच वेगळं बनलेलं असतं. पण जर त्याला काहीही कष्ट न करताच वारसा हक्कानं पैसा मिळाला तर तो स्वतः खंबीर कसा बनणार? त्यामुळेच सुरेशनं ही योजना आखली होती. पण सुमित्राचं मत वेगळं होतं. आजवर इतक्या वर्षात पहिल्यांदा सुमित्रानं आपल्या नवऱ्याच्या मताला विरोध केला. खरं तर त्या रात्री चांगली थंडी पडली होती. पण दोघा पतीपत्नींच्या वादविवादामुळे वातावरण तप्त झालं होतं. मी त्यांच्या वादामध्ये पडले नाही. मी तर तशी परकीच. मी मध्ये तरी कशी पडणार? मला तर वाटलं आपण इथे थांबूसुद्धा नये. मी जायला निघाले, पण सुमित्रानं मला थांबवलं. ती म्हणाली, आम्ही तुला मुद्दामहून बोलावून घेतले. तुझ्या काही सूचना असतील तर सांग. तू आमची खूप जवळची मैत्रीण आहेस आणि निपक्षपातीसुद्धा आहेस, तेव्हा स्वतःला परकी समजू नको. त्यामुळे मग मला थांबून त्या दोघांचाही युक्तिवाद ऐकावाच लागला. मी स्वतःवर आजवर कधीच खर्च केलेला नाही. आता मी अजून किती दिवस जगेन काही सांगता येत नाही. त्यामुळे मला आयुष्याचा आनंद लुटायचा आहे, असं सुमित्राचं म्हणणं होतं. त्या दिवशी कोणताच निर्णय होऊ शकला नाही. असेच दिवस चालले होते. उभयतांमध्ये हळूहळू दुरावा वाढताना दिसत होता. मला सुरेशपेक्षा सुमित्राविषयी जास्त कानावर येऊ लागलं. ती जास्त वेळा भेटायची. तिने अचानक स्वतःसाठी एकदम अत्याधुनिक फॅशनचे कपडे खरेदी करायला सुरुवात केली. मग ते स्वतःला चांगले दिसतात का नाही याची तिला भीतीही नव्हती. मासिकाच्या वृत्तपत्राच्या सोसायटी पेजेसमध्ये तिचे फोटो नजरेस पडू लागले. एकदा मी मुंबईहून परत येत होते.
तेव्हा ती मला विमानतळावर भेटली. माझा माझ्या डोळ्यावर विश्वासच बसेना. ही तीच सुमित्रा का? लांब केसांची, सुती साड्या नेसणारी. आज तिच्या अंगात पारदर्शक पाश्चात्य कपडे होते. हिऱ्याचे दागिने होते. ब्रेसलेट्स, कर्णभूषणे, अंगठ्या, साखळ्या, चेहऱ्यावर अर्धा इंच जाडीचा रंगरंगोटीचा थर होता. परफ्यूमचा सुगंध नाकात शिरत होता. आपण मुंबईला का आलो होतो तेही तिने सांगितले. मी मुंबईला रेस बघायला आले होते. मी आजवर कधी रेस पाहिली नव्हती. त्यामुळे हा एक अनुभव घेऊन पाहावा असं मी ठरवलं. आणि आत्ता मी चेन्नईला एका फिल्म प्रोड्युसरच्या मुलीच्या लग्नासाठी चालले आहे. तू फिल्म प्रोड्युसर वगैरे लोकांच्या वर्तुळ क्षेत्रात कधीपासून वावरायला लागलीस? काही दिवसापासून मी चित्रपटासाठी अर्थसहाय्य करण्यास सुरुवात केली आहे. फार मोठं क्षेत्र आहे ते. मला तर त्याची काही कल्पनासुद्धा नव्हती. मी आजवर आयुष्य असंच घालवलं. कितीतरी गोष्टींच्या आनंदाला मुकले मी. आता मात्र मी पूर्वीपेक्षा खूप गडबडीत असते. सुरेश कसा आहे? माझा प्रश्न ऐकून तिला विशेष आनंद झाला नाही. तो नेहमीप्रमाणेच धंद्याच्या व्यापात बुडून गेला आहे. आता मला एक गोष्ट कळून चुकली. दोघे आपापलं आयुष्य आपापल्या पद्धतीने घालवत होते. सुरेशचा मधूनच कधीतरी फोन यायचा, या नाहीतर त्या शिक्षण संस्थेची माहिती विचारायला. माझ्या अनुभवामुळे मी त्याला माझं प्रांजळ मत देत असे. काही दिवसानंतर सुरेशच्या वकिलांचा फोन आला. सुरेशनं त्यांचं मृत्यूपत्र बनवलं आहे आणि त्यांचं विश्वस्त म्हणून तुम्हाला कारवाई करावी लागेल. हे तुम्हाला मान्य आहे का? सुरेशने घेतलेला हा निर्णय ऐकून मला धक्का बसला. माझं आणि त्याचं काही नातं नव्हतं की आमचे काही व्यावसायिक संबंध नव्हते. आपण जावं आणि त्याला भेटावं असे माझ्या मनात आलं. आयुष्यात सर्वात मोठी जबाबदारी जर कोणती असेल तर ती म्हणजे दुसऱ्याच्या एखाद्या व्यक्तीच्या पैशाचे व्यवहार सांभाळणं. आपले स्वतःचे पैसे असेल तर ते गमावले किंवा त्यात काही नुकसान झालं तर चालू शकतं. पण आपण जर एखाद्या विश्वस्त निधीचे विश्वस्त असलो तर आपली जबाबदारी हजारो पटीने वाढते. विश्वास ही एक गोष्ट अशी आहे जी या जगात सहसा आढळत नाही. मी सुरेशच्या घरी जाऊन त्याला भेटले. सुमित्रा त्यावेळी दिल्लीला गेलेली होती. तो एकटाच होता, आनंदात होता आणि आपल्या वकिलांशी बोलत होता. त्याचे मृत्यूपत्र वाचून मी चकित झाले. त्यांचे अनेक शिष्यवृत्त्या सुरू करण्याची इच्छा होती. शिक्षण संस्था, वाचनालये आणि कॉम्प्युटर संस्थांना देणग्याही देण्याची इच्छा होती. पण त्या सर्वात कुठेही स्वतःच्या नावाचा उल्लेख असू नये असं त्याचं म्हणणं होतं. सर्व देणग्या सुमित्राच्या नावाने द्यायच्या होत्या. ते ऐकून माझ्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं. होय, तो म्हणाला, आमच्या कल्पना, आमचे विचार भिन्न असतील. पण तिच्या मदतीशिवाय मी माझ्या या व्यवसायाची उभारणी करू शकलो नसतो.
तिची स्वतःची काही मते आहेत, पण माझा मात्र या सर्वांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा असा आहे. सुमित्रेला या मृत्यूपत्राविषयी काही कल्पना आहे? नाही. आणि तिला यातलं काही कळूनसुद्धा द्यायचे नाही. त्यानंतर सुमारे एका आठवड्याने कळलं, सुमित्रेची प्रकृती चिंताजनक होती. मी हॉस्पिटलमध्ये जाऊन पोचेपर्यंत तिचे निधन झालेले होते. तिच्या बँकेत एक पैसाही शिल्लक नसल्याचं तेव्हा कळलं. आपल्या पत्नीच्या निधनाचं दुःख सुरेशनं पेललं. त्याच्या लग्नाला बरीच वर्ष झाली होती. तिच्याशिवाय आयुष्य काढणं किती कठीण जाणार होतं त्याला. त्यानंतर एका वर्षाने सुरेशच्या वकिलाचा फोन आला. सुरेशचं झोपेतच निधन झालं होतं. माझ्या दोन जवळच्या लोकांचं जीवन एका वर्षाच्या कालावधीत संपलं होतं. आज कधीही सुमित्रा मेमोरियल प्राईजकडे पाहिलं की माझ्या मनात एक प्रश्न उभा राहतो. हे जीवन किती विलक्षण आहे नाही? आपण आता मरणार आहोत हे त्या दोघांनी जाणलं होतं, पण दोघांनी भिन्न भिन्न मार्ग अंगीकारले होते. सुमित्रा ही खरं तर सुरेशपेक्षा बुद्धिमान, पण सुरेशला जीवनाचा अर्थ जसा उमगला तसा सुमित्राला नाही उमगला. तिनं उरलेलं आयुष्य मौजमजेत घालवायचं ठरवलं. सुरेशनं मात्र मानवजातीच्या कल्याणासाठी काम करायचं ठरवलं. दोघांची परिस्थिती सारखीच असूनसुद्धा दोघांनी वेगवेगळे मार्ग पत्करले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.